स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. देशभक्तीची मुसाफिरी करताना माझ्या चित्ताला कसलंही बंधन नसावं एवढीच माझी अपेक्षा होती. पण माझा अपेक्षाभंग झाला. मला परिस्थितीने नमवलं. मला त्यासाठी लग्न करणं भाग पडलं. केव्हा तरी मी लग्न करणारच होतो. प्रथम शिक्षण पुरं करावं, कार्याची सुस्पष्ट दिशा ठरवावी आणि मग साकल्यानं विचार करून विवाहबंधनात पडावं असं मी ठरवलं होतं. अर्थात विवाह हे एक बंधन असतं असं मी कधीच मानलं नव्हतं. देशभक्तीच्या मार्गावरून वाटचाल करणाऱ्या आणि त्यातही क्रांतीच्या रखरखत्या मार्गावरून जाणाऱ्या मुसाफिरांनी लग्न करावं किंवा नाही याविषयी माझी मतं त्याही वयात ठाम झालेली होती. मित्रमेळ्याच्या साप्ताहिक बैठकीतून मी ती मतं मांडलेली होती. सुप्रजाजन शास्त्राचा विचार करून माझं असं स्पष्ट मत झालं होतं की क्रांतिकारकांनी लग्न करावंच करावं. कारण दुबळ्या माणसांनी दुबळी संतती निर्माण करावी यापेक्षा सबलांनी सबल संतती निर्माण करावी ही गोष्ट देशाला केव्हाही उपकारकच ठरत असते. क्रांतीचा मार्ग हा बहुधा वधस्तंभाकडे जात असतो हे गृहीत धरलं तरी क्रांतिकारकांच्या पत्नीचं कुंकू पुसून जाणार ही गोष्टही गृहीत धरावी लागेल. परंतु त्यातही काही बिघडण्याचं कारण नाही. आपल्या मायभूमीला स्वातंत्र्याचं कुंकू लावायला निघालेल्या हुतात्म्याच्या पत्नीचं पालनपोषण करण्याचं दायित्व मागं उरलेल्या मायभूमीच्या लेकरांवर येऊन पडतं. ते पवित्र कर्तव्य त्यांनी पार पाडलंच पाहिजे. हुतात्म्याची पत्नी ही कधीच अनाथ होत नसते. तिच्या कुंकवाचा धनी जरी परलोकी गेला तरी त्याच्या अमर कीर्तीचं कुंकू तिच्या भालप्रदेशी कायमचं रेखलं जातं. म्हणून क्रांतिकारकांनी लग्न करायला कोणताच प्रत्यवाय नसावा. एखाद्या निर्वाणीच्या क्रांतिकार्याला जाताना त्याला आपल्या पत्नीचा लोभही पडणं शक्य नसतं. कारण देशकार्यार्थ जो स्वतःचे प्राण द्यायला सिद्ध असतो तो पत्नीच्या मोहात गुंतून पडणं हे शक्यच नसतं. कार्याची हाक येताच खरा क्रांतिकारक कसल्याही बंधनात अडकून न पडता तत्क्षणीच त्या कार्याच्या मागं चालता होतो. कर्तव्याच्या पायात विवाहाची बेडी कधीच पडत नसते. म्हणून विवाह हा राष्ट्रधर्माचा बीजमंत्र आहे. या राष्ट्रधर्माची ही गंगोत्रीच आटली तर राष्ट्रभक्तीची उद्बीजच मुळात मरून जातील. म्हणून क्रांतिकारकांनी लग्न हे केलंच पाहिजे. विवाह बंधन हे पत्करलंच पाहिजे. नव्हे, राष्ट्रभक्तीप्रमाणेच त्यांचं ते कर्तव्य ठरतं. या कर्तव्याला मी केव्हा न केव्हा जागणारच होतो. परंतु एके दिवशी मामा कोठुराहून समोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, तात्याचं लग्न ठरलं.
केव्हा ठरलं, कुणाशी ठरलं, कुणी ठरवलं, का ठरवलं, हे सारे प्रश्न त्या काळात अनाठायी होते. वडीलधाऱ्यांनी लग्न ठरवावं, लहानांनी निमूटपणानं भोल्यावर उभं राहावं आणि अंतरपाट दूर होताच समोर दिसणाऱ्या वधूच्या गळ्यात वरमाला घालावी एवढा सरळ व्यवहार होता. जणू विवाह ही व्यक्तिगत बाब नव्हतीच मुळी. वधू कशी आहे या गोष्टीशी वराला कर्तव्य नसायचं आणि वर कसा आहे या गोष्टीशी वधूला कर्तव्य नसायचं. तथापि त्याही काळात हक्कांची जाणीव असलेला मी तरुण होतो. शक्य असतं तर माझं मीच लग्न करीन, तुम्ही या माझ्या व्यक्तिगत व्यवहारात पडू नका असं मी ठासून सांगितलं असतं. परंतु तसं सांगणं मला शक्य नव्हतं. स्वतःचं शिक्षण स्वतःच्या पायांवर उभं राहून करण्याचा मी चंग बांधला होता. त्यासाठी हलकी सलकी वाटेल ती कामं करण्यासाठी कंबर कसली होती. नगरपालिकेच्या मिणमिणत्या दिव्याखाली अभ्यास करणाऱ्या महाभागांची चरित्र डोळ्यांसमोर आणली होती. परंतु कोणत्याच कामी माझ्या पदरात यश पडलं नव्हतं. नगरपालिकेच्या मिणमिणत्या दिव्याखाली एक वेळ अभ्यास करणं शक्य होतं, परंतु ज्या अभ्यासाची परीक्षागृहात परीक्षा द्यायची त्या परीक्षेची फी भरायला पैसे नव्हते. मॅट्रिकची परीक्षा जवळ आली होती. फॉर्म फी भरायला पैसे हवे होते. परीक्षेसाठी पुण्याला जायला भाडं हवं होतं. सारी सोंग माणसाला करता येतात, पण पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि केलं तरी ते नीट वठत नाही. त्या वर्षी परीक्षेला रजा द्यावी असंच मी ठरवलं होतं. पण या आपल्या अवतारी भावाला परीक्षा द्यायला पैसे नसावेत ही गोष्ट बाबाच्या मनात घर करून राहिली होती. वाटेल ती परीक्षा देईन, हवं ते अग्निदिव्य करीन, पण तात्याला परीक्षेची फी उभी करीन असा बाबानं निर्धारच केला होता. त्याच्या त्या निर्धाराला मी कदाचित भीक घातलीही नसती, पण तो प्रसंग घडला आणि माझं वज्रासारखं मन मेणाहूनही मऊ झालं. संध्याकाळची वेळ होती. मी आमच्या साप्ताहिक बैठकीत गुंतलो होतो. मी गेलो आणि एका सहकार्यानं मला अभ्यासाची एक अडचण विचारली. परीक्षा जवळ आली म्हणजे साप्ताहिक बैठकीत इतर विषयांबरोबर आम्ही अभ्यासाचेही विषय घेत होतो. देशकार्यी गुंतून अभ्यासाची हानी होऊ नये हा तर आमचा मित्रमेळ्याचा प्रमुख हेतू होता. त्या सहकार्यानं मला अभ्यासातली अडचण विचारली आणि माझी टिपणं आणण्यासाठी मी बाहेरच्या बाहेर घरी आलो. घरी आलो तो बाबा आणि वहिनी यांची काही बोलणी चाललेली ऐकू आली. पती पत्नीचं बोलणं अडून कुणी ऐकू नये हा शिष्टाचार एरवी मी पाळला असता, परंतु त्यांच्या त्या बोलण्यात माझं नाव प्रामुख्यानं गुंफलेलं दिसलं. मी बाहेरच्याच खोलीत थबकलो. वहिनी म्हणत होती, आतापर्यंत आपला कुठला शब्द खाली पडू दिलाय का? भाऊजींबद्दल आपण म्हणता आहात, पण खरंच सांगावं, मी भाऊजींच्या बाबतीत कधी दुरावा मानलाय का? यावर बाबा म्हणत होता, मी तसं कधी म्हटलो नाही आणि म्हणणारही नाही. माझ्या भावांवरची तुझी माया मी जाणत का नाही? आणि म्हणूनच आज मी तुझ्या नथीची मागणी करतोय. तात्याची फी चढली आहे म्हणून.
वहिनी म्हणत होती, भाऊजींच्या फीचा प्रश्न मला कळत का नाही, पण कसं सांगू आपल्याला? ही नथ माझ्या आईनं मला दिली आहे, माझ्या पणजीची. नथ देताना आई म्हणाली होती, येसू, तीन पिढ्यांचं आहेव लेणं ल्यालेली ही नथ तू घाल आणि सौभाग्याचं लेणं चढव. आईनं दिलेला हा सौभाग्याचा ठेवा. एवढं म्हणताच वहिनीचा हुंदका मला ऐकू आला, परंतु बाबा विरघळलेला दिसला नाही. वहिनीच्या भावनेपेक्षा बाबाला माझ्या फीचा घोर लागला होता. तो निर्विकारपणानं वहिनीला म्हणत होता, ठीक आहे, मग आईची नथ आईला परत करा. जिच्यावर आपला हक्क नाही ती वस्तू आपल्या घरात नको. वाटलं एकदम पुढं जावं आणि बाबाला मागं ओढावं, पण मी तसं केलं नाही. पतीपत्नीचं संभाषण चोरून ऐकण्याचा गुन्हा मी केला होता. त्या गुन्ह्यात आणखी भर घालण्याची माझी इच्छा नव्हती. मी टिपणं घेऊन मागच्या पावली परतलो. दुसऱ्या दिवशी नवरात्र सुरू झालं. देवीला जाताना माझ्या वहिनीच्या नाकात नथ दिसली नाही. मला मेल्याहून मेल्यासारखं झालं. सौभाग्यवतीच्या अंगावरचं आहेव लेणं उतरण्यास जणू आपणच जबाबदार आहोत याची तीव्र जाणीव मला झाली. माझं मन मला खाऊ लागलं. घर संसारापायी माझी वहिनी आधीच लंकेची पार्वती बनली होती. आता उरता उरलेली तिच्या आईनं दिलेली नथही नाकावरून उतरली होती आणि दारिद्र्याचे दशावतार निवारण्यासाठी त्या नथीनं उंबरठा ओलांडला होता. उरलं सुरलं सौभाग्यही घराबाहेर पडलं होतं. बाळाच्या रूपानं वहिनीच्या पोटी आलेला वंशाचा अलंकार यापूर्वीच नाहीसा झाला होता. तिच्या अंगावरची सारी सौभाग्य लेणीही परागंदा झाली होती. त्या महासतीजवळ आता एका साधुत्वाशिवाय दुसरं उरलं होतं काय? झालेल्या प्रकाराबद्दल मी कोणत्या तोंडानं बाबाला जाब विचारणार होतो? माझ्या भल्यासाठी तो तीळ तीळ झिजत होता आणि त्या दोघांच्या भलेपणासाठी माझं अंतःकरण तीळ तीळ तुटत होतं. काय घडलं आहे याची जाणीवच जणू लोपून गेली होती. दारिद्र्याच्या दारुण परिस्थितीसमोर माणसाला एवढं नमावं लागतं? आपल्या भावभावना एवढ्या गुंडाळून ठेवाव्या लागतात? एवढं निष्ठुर व्हावं लागतं? साध्या माणुसकीला एवढं पारखं व्हावं लागतं? दारिद्र्यापेक्षा मरण बरं असं चारुदत्ताला वाटलं ते काही उगाच नव्हे. या दारिद्र्याला दूर करून सावरकरांचा संसार कसा सावरावा या गोष्टीचा मी त्या दिवशी कर कर विचार केला. विचार करून माझं मन थकलं, पण तो विचार शिल्लक उरलाच. माझं कौतुक करणारे शाळेतील एक शिक्षक नेहमी म्हणत, अरे हा सावरकर म्हणजे कोण माहिती आहे? जो आपल्या करांनी देशाला सावरणार आहे तो हा सावरकर.
पण देशाला सावरणारा मी, मला आमचाच संसार सावरता येईना. एकदा वाटलं, ज्याला देशाचा संसार उभा करायचा असेल त्याला व्यक्तिगत संसार उधळावाच लागतो. पण देशभक्ताच्या त्या उधळलेल्या संसाराची जाणीव देशबांधवांना असू नये? देशभक्तांचे संसार सावरण्याचं त्यांचं काही कर्तव्य का नाही? एवढी जाणीव त्यांनी ठेवू नये? देशभक्तांच्या पदरात एवढं पारितोषिक त्यांनी टाकू नये? मग माझ्याच विचारांची मला एकदम चीड आली. जे देशभक्त पारितोषिकाची इच्छा करतात ते देशभक्तच नव्हेत. ज्या क्षणी ते पारितोषिकाची लालसा मनात बाळगतात त्याच क्षणी त्यांची देशभक्ती हिणकस ठरते. खऱ्या देशभक्तीला देशाच्या भल्याखेरीज कसलंच मोल नको असतं. काम केलं, दाम मिळालं, हा तर साधा व्यवहार झाला. देशभक्ती ही कधीच व्यवहारी नसते. फलाशा न धरता केलेली देशभक्ती हेच खरं स्वयमेव खणखणीत नाणं असतं. पुढील आयुष्यातही आम्ही क्रांतिकारकांनी कसलीच मनीषा मनात धरली नाही, कोणताच लोभ केला नाही. मायभूमीच्या स्वातंत्र्याच्या बदल्यात फाशीचं तख्त हेच आम्ही आमचं पारितोषिक मानलं. मनात उठलेलं विचारांचं काहूर काही केल्या शमेना. माझ्यावर किंवा मित्रमेळ्यावर एखादं संकट आलं, आयुष्यात एखादा पेचप्रसंग निर्माण झाला म्हणजे एकांतात मी मनाशीच त्या प्रश्नाचा खल करत असे. मनाच्या न्यायालयात मी न्यायासनावर आरूढ होऊन माझा मीच निर्णय देत असे. एकांतात गेल्यावर अनेक प्रश्नांचा मी फडशा पाडत असे. कधी गंगेवर जावं तर कधी नारोशंकराच्या देवळातील गच्चीवर किंवा घाटावर बसावं. तिथे बसल्यावर प्रथम मन निर्विकार करावं, मग त्या तशा मनासमोर आपला कूटप्रश्न मांडावा आणि त्या मनाचा निर्णय मान्य करावा. समोर काळं कुळकुळीत गंगाजळ वाहत असावं, पण त्या जलाशयावर उन्हाची तिरीप पडली म्हणजे जलाशयाचं अंतरंग स्वच्छ व्हावं, त्याप्रमाणे माझ्या मनातही काळ्याकुट्ट विचारांना भेदून विवेकानं प्रवेश करावा आणि माझ्या प्रश्नाचं स्वरूप स्वच्छ होऊन जावं. त्याही दिवशी मी दूरवर भटकत गेलो आणि माझ्या मनाच्या न्यायसभेसमोर सारी परिस्थिती ठेवली. माझ्या नादात चालता चालता मी लक्ष्मण गंगेजवळ गेलो. छोट्याशा पात्रातून निर्मळ पाणी वाहत होतं. या लक्ष्मण गंगेचं महात्म्य मला माहीत होतं. वनवासात भटकत असताना एकदा सीतामाईला तहान लागली. ती तहानेनं व्याकुळ झाली. आपली व्याकुळता तिनं लक्ष्मण भाऊजींच्या कानावर घातली. बघता बघता क्षणात भात्यातला बाण भूमीत शिरला आणि ही लक्ष्मण गंगा अवतीर्ण झाली. भावजईची तहान धीरानं शमवली. दीर भावजईच्या प्रेमाचं ते निर्मळ प्रतीक पाहून मला मनस्वी लाज वाटली. माझ्या वहिनीची कोणती तहान मी भागवली होती? तिनं सुखासमाधानानं जगावं असं मी काय केलं होतं? उलट माझ्यासाठी तिलाच मी लुबाडलं होतं. लंकेची पार्वती करून टाकलं होतं. तिची उरली सुरली नथही माझ्याच कारणे लागली होती.
त्या वाहत्या स्वच्छ जलाकडे पाहून माझे डोळे भरून आले. त्या स्वच्छ जलाशयात माझे दोन अश्रुबिंदू सांडले एवढीच कृतज्ञता मला दर्शवता आली. समर्थ रामदासांनी उगाच नाही इथे आपली मठी स्थापली. या पुण्यपावन क्षेत्रावर त्यांचं ध्यान लागलं ते उगाच नव्हे. रामदासांच्या गुहेभोवती दाट झाडी होती. सभोवतालची शेतही मोठ्या दिमाखानं डुलत होती. पिकं तरारून उठली होती. जणू त्या शेतांनी आपल्या अंगाखांद्यावर मौक्तिक मालांचे अलंकार चढवले होते. अलंकारांची शोभा काही औरच असते, पण माझ्या वहिनीला ही शोभा मिरवता आली नाही. त्याला कारण आपण, हा विचार मनाला टोचत होता. दारणा नदीच्या काठावरील आमच्या शेतीची उत्कट आठवण आली. पण ती शेती आता आमच्या कुळात राहिली होती कुठे? कुळांनी आमचं सारं वैभव घशाखाली घातलं होतं. गतवैभवाची उत्कट स्मृती ही नेहमीच क्लेशकारक असते. त्या दिवशी मी घरी आलो तो मनाशी एक निर्धार करूनच. यापुढे बाबाला भारभूत होऊन राहायचं नाही आणि वहिनीला लुबाडायचं नाही. पण आता लुबाडायला त्या बिचारीजवळ राहिलं होतं काय? तात्याचं लग्न ठरलं असं मामांनी सांगितलं आणि ते लग्न ठरवण्यामागचा उद्देशही सांगितला. मामा म्हणाले, तात्याचं लग्न ठरलं. मी मनाशी म्हणालो, ठीक आहे, ठरलं. मी माझ्या मनाशी जे ठरवलं होतं त्याला हे लग्न उपकारकच ठरणार होतं. आता बाबाला भारभूत होऊन राहण्याचा प्रश्नच मिटणार होता. माझ्या शिक्षणाचाही प्रश्न मिटणार होता. माझ्या भावी श्वशुरांनी लग्नाबरोबरच माझ्या साऱ्या शिक्षणाची जबाबदारी उचलली होती. आपल्याला सुविद्य सुरेख जावई मिळाला याचा भाऊराव चिपळूणकरांना कोण आनंद झाला आणि माझं सारं शिक्षण बिनबोभाटपणानं पार पडणार म्हणून मला कोण आनंद झाला. तात्याला मोठं घर मिळालं म्हणून बाबा आणि वहिनी यांचा ऊर तर अभिमानानं भरून आला. या लग्नामुळं कुणाला किती सुख मिळालं किंवा किती दुःख कुणाच्या वाट्याला आलं या साऱ्या गोष्टी अद्याप काळाच्या उदरातच दडलेल्या होत्या. विवाहाचा प्रश्न गणितानं थोडंच सुटत असतो. विवाहाचं सुखदुःख हा केवळ नियतीचा खेळ असतो. विवाहसमयी वाटणारं सुख कालांतरानं दुःखाला कारणीभूत होत असतं. सारा मानवी संसारच योगायोगांनी भरलेला आणि भारलेला असतो. त्या ठिकाणी व्यक्तिगत संसाराची गत काय असणार? एकोणावीसशे एक सालच्या माघ महिन्यात नाशिकला माझं लग्न लागलं. यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.